राधानगरी तालुक्यातील फेजीवडे येथे अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून एक लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना काल सकाळी आठ ते साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फेजीवडे तालुका राधानगरी येथील राधानगरी डॅमजवळील पी डब्ल्यू डी कार्यालयाजवळ फिर्यादी वशीम अब्बास शेख वय वर्ष छत्तीस यांनी सहा महिन्यापूर्वी नवीन घर बांधलं. मुलांची शाळा सुरू होणार म्हणून ते आपल्या जुन्या घरात राहण्यासाठी गेले होते. वशीम शेख हे राधानगरी डॅमवरील खाजगी मोहिते पॉवर डॅमवर नोकरीला होते. काल त्यांची कामावर रात्रपाळी होती, पण त्यांना दिवसपाळी मिळाल्याने त्यांनी काल सकाळी आपल्या जुन्या घरातील साहित्य व महत्त्वाची कागदपत्र, सोन्याचे दागिने नवीन घरातील बेडरूममधील तिजोरीमध्ये ठेवले होते. त्यानंतर त्यांनी घराला कुलूप लावून ते कामावर गेले होते. सायंकाळी कामावरून परत आल्यानंतर ते नवीन घरात गेले असता घराच्या दरवाजाचं कुलूप तोडल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यांनी घरात प्रवेश केला असता बेडरूममधील तिजोरीतील पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा पंधरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा पंचवीस ग्रॅम वजनाचं सोन्याचं घंटण अज्ञातांनी लंपास केल्याचं दिसून आलं. आज त्यांनी या घटनेबाबत राधानगरी पोलिसात फिर्याद दिली. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल यादव करीत आहेत. या चोरीपूर्वी या परिसरात तीन घरफोड्या झाल्या होत्या. त्यापैकी दोन घरफोड्या या हत्ती महाल येथे आणि एक फेजीवडे पॅकी नाळवा येथे एक घरफोडी झाली होती. या परिसरात सतत होत असणाऱ्या घरफोड्यांमुळे राधानगरी पोलिसांनी या ठिकाणी रात्री गस्त घालावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होती.